आमच्याकडे अ, सिटी चौक पोलीस स्टेशन अंतर्गत लकी स्टार हॉटेल येथे अवैध प्रमा जुगार चालत असल्याची माहिती मिळालीवरून आमच्या सिटी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि स्टाफ तसेच क्राईम ब्रँचचे अधिकारी आणि स्टाफ यांना आदेश दिला असता त्यांनी संयुक्तपणे लकी स्टार हॉटेल येथे छापा मारला असता त्या ठिकाणी अ, हॉटेलच्या तळमजल्यावर, अंडरग्राऊंड आणि तिसऱ्या मजल्यावर मोठ्या प्रमाणावर जुगार चालू असल्याचे लक्षात आल्याने त्या सर्व जुगारींना ताब्यात घेऊन जुगाराचे साहित्य वगैरे एकत्र करून त्या ठिकाणी जागीच पंचनामा करून अ, मिळालेले एकशे एक जुगारी यांच्यावर जुगार ऍक्ट प्रमाणे सिटी चौक पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सिटी चौक पोलीस स्टेशन करत आहे. अ, मुद्देमाल अ, रोख एक लाख सदोतीस हजार आणि जुगाराचे साहित्य असा तीन लाख बहात्तर हजारापर्यंतचा मुद्देमाल मिळून आलेला आहे.